बऱ्याच जणांनी वाचली असेल, ऐकली असेल. तर ही जेव्हा घंटा तिकडनं निघते, ही बातमी येते पेपरमधनं, तेव्हा आम्हाला सगळ्यात पहिल्यांदा नृपेंद्रजी प्रश्न विचारतात की ही घंटा लागण्याकरता बीम तुम्ही चेक केला का? कारण ही जेव्हा 600 किलोची घंटा आहे तेव्हा ती वाजणार, तेव्हा ते सगळं बाकीचं तुमचं स्ट्रक्चर जागेवर उभं पाहिजे. ही घंटा अचानक कोणीतरी देतं पाठवून, मग तुम्हाला डिझाईन त्याप्रमाणे चेक करावं लागतं काय चाललंय ते सगळ्यांच्यातलं. ही शेड्यूलमधली नाही ना, ही घंटा मंदिराच्या डिझाईनमधल्या शेड्यूलमधली नाही, मग त्याप्रमाणे बघायचं पुन्हा एकदा डिझाईन पॅरामीटर्स सगळे. असं जेव्हा ते दरवाजे सगळे निघाले चंद्रपूरमधून, ते सगळं सागवान लाकडावरचं काम झालं, त्याच्यावरती देणगी म्हणून सोन्याचे पत्रे देणगीतनंच आलेले होते तिथल्या ह्याच्यात. ते जेव्हा सोन्याचे पत्रे त्याच्यावरती बसवायचं हे ठरलं तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा ते दाराची मुवमेंट हे सोन्याच्या, कारण ते सोन्याच्या पत्र्यांचे MM वाढल्यानंतर सुद्धा दाराची मुवमेंट बदलते ना, आधीच्या डिझाईनमध्ये सगळं बदलतं. म्हणजे दाराची मुवमेंट या सगळ्याच्यातनं कशी होईल हे चेक करा. आता हे दाराचं हे डिझाईन बघण्याची आम्ही कधी इंजिनिअरिंग केलेलंच नाही म्हणजे आतापर्यंत या सगळ्या ह्याच्यात, पण हे चेक करा, याच्यावरचं मला सर्टिफिकेशन द्या, याच्यावरचं हे द्या, तरच ते पत्रे तिथून सुरुवात होईल. तुम्ही पत्र्यांना नाही तर म्हणू शकत नाही, फक्त कसं अकॉमोडेट करायचं हेच सांगा तुम्ही. अशा पद्धतीने खूप नवीन नवीन प्रश्न आणि नवीन नवीन उत्तरं शोधण्याचा हा संपूर्ण प्रकल्प होता या सगळ्या ह्याच्यातला. वरती कशी आलेले भाविक किंवा भक्तगण आपापल्या पद्धतीने इथं सेवेचे मार्ग शोधतात. हे जे जुने तिथं आहेत ठेवलेले दगडांवरती काम केलेलं, ते इतके दिवस राहिल्यामुळे ते थोडेसे काळसर झाले, त्याच्यावर थोडंसं शेवाळ आलेलं आहे. तर हे साफ करून तिथं बसवायचं हा त्याच्यातला काम आहे. ते साफ करण्याकरता बरेच मेथड्स ट्राय आउट करून झाल्या, म्हणजे त्याच्यात मेकॅनिकल पॉलिशिंग झालं, केमिकल पॉलिशिंग झालं, सगळ्या ह्याच्यातनं एकच हे निघालं की सगळ्यात शाश्वत किंवा sustainable way of doing this whole polishing activities तुम्ही हातानेच घासून काढायचं आणि तरच ते होऊ शकतं. हे जेव्हा कळलं तेव्हा तिथं जे अनेक भाविक तिथं दर्शनाकरता येतात ते तिथं त्यांचे मॅन्डेज देतात. मी एक दिवस घासायचं काम करतो, मी 2 दिवस तिथं घासण्याकरता थांबले. आज त्याच्यातली कलाकारी कदाचित मला येणार नाही, पण मी घासायचं तर काम नक्की करू शकतो, घासायचं काम नक्की करू शकतो. या पद्धतीने लोकं तिथं डेडिकेटेड काम करतात. बाकीची लोकं त्याच्यातलं कलाकुसरीचं काम करतात, पण ही लोकं ते काम करतात तिथं. अशा पद्धतीने सेवेच्या करण्याचे वेगवेगळे मार्ग शोधलेले लोक असतात. त्यांचं पुष्पक विमान हे पहिल्यांदा हनुमानगडीवरती उतरलं आणि त्याच्यानंतर स्वतः श्रीराम अयोध्येत खालती उतरले, पण त्यांनी हनुमानजींना तिथंच स्थान दिले, तिथंच जागा दिली आणि त्यांना असं सांगितलं की ह्या ठिकाणाहून तुम्ही या संपूर्ण रामकोटाचं रक्षण करा. आणि अशा पद्धतीने तिथून अजूनही करतात अशी तिथल्या लोकांची श्रद्धा आहे तिथं. आणि मग रामाचं दर्शन घेतात. आपण आता बरेचदा याच्यावर बघत असू टीव्हीवरती, योगी आदित्यनाथ आले, त्यांनी हनुमानगडीचं दर्शन घेतलं. पहिल्यांदा हनुमानगडीचं दर्शन घेणं ही तिथली पूर्वापार चालत आलेली प्रथा आहे आणि म्हणून ते तिथलं अत्यंत जागरूक देवस्थान आहे असं तिथल्या सगळ्यांची भावना आहे.